Hi friends, welcome my YouTube channel. Me Ashvini jadhav तुमचं या ब्लॉगमध्ये स्वागत करते. जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओ माझा तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर आज मी नवीन डिझाईन घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी, मटका गळा. चला तर आपण नवीन डिझाईन बघूया. तर बघू शकता या कशी डिझाईन आहे ही, खूप छान असा मटका गळा काढलेला आहे. तर आपण गेल्या ब्लॉगमध्ये असं सांगितलेलं होतं ती वन साईडला पिलटा होत्या, तर आपण ही दोन्ही साईडला पिलटा घेतलेले आहे. आपण गेल्या ब्लॉकमध्ये वन साईड पिलटा काढलेले आहेत, तर आपण इथं मध्ये टिप मारून दोन्हीकडे आपण पिलटा पाडायच्या आणि अशी डिझाईन तयार करून घ्यायची. तर ही पण खूप छान असा मटका गळा काढून त्याला पिलटा तयार करून छोटेसे मणी लावलेले आहेत आणि ज्या अलीकडच्या बाजूला आपण लेस लावलेली आहे, पलीकड पण लेस लावलेली आहे आणि त्याच्यामधून आपण अशी डिझाईन काढलेली आहे. तर आपण ही पण 3.5 इंचाची रुंदी काढलेली आहे. जेवढ्या आपल्याला पिलटा पाहिजेत तेवढे आपण लांब पट्टी तयार करून घ्यायची आणि पिलटा करून घ्यायच्या. आणि जे आपण पिलटा आपण ह्या साईडला घेतलेल्या होत्या, म्हणजे ह्या साईडला आपण टीप मारलेली आहे, तर जे आपण हंडी आकार नुसता तयार करून घ्यायचा आधी तयार करून घेतल्यानंतर जे आपली 3.5 इंचची पट्टी होती दोन पदरी करून इस्त्री करून जे टीप येते एका साईडला ते आपण मध्यस्थ करून त्याला इस्त्री करून घ्यायची. इस्त्री करून घेतल्यानंतर त्याची मध्य बाजू आहे, तर ह्या मध्य बाजूला आपण टिपा घ्यायच्या त्या अशा. तर आपण इथं पिलटा तयार करायच्या त्या. तर आपण ही अशी, तर ही खालच्या साईडला आपण पिलटा घेतलेला आहे. वरती पण घेतले तर डिझाईन तशीच येणार आहे, आपण पिलटा खाली घेतलं तरी डिझाईन तशीच येणार आहे, कारण एका बाजूला आपली पिलटा खालच्या साईडला आले तर ह्या साईडला आपली प्लेट वरती येणार आहे, कारण ह्या साईडला सुरुवात केली का ह्या साईडला आपली सुरुवात संपणार आहे. ह्या साईडला सुरुवात केली तर ह्या साईडला आपली संपून जाणार आहे. तर ह्या साईडला खाली पिलटा आले तर ह्या साईडला आपली पिलटा वरती येणार आहे. तर आपण ही पिलटा घेताना तर ही पिलटा आपण घेत 1 इंचचे पिलटा घेऊन नंतर ही पूर्ण हंडे आकारला एडा दिल्यानंतर जे दोन्ही साईडला कापड असतं ते साईडला आपण वरच्या साईडला थोडं बाक देऊन अशी छोटीशी मणी लावून डिझाईन तयार करून घ्यायची. तर बघू शकता डिझाईन किती सुंदर असं आलेलं आहे. तर बघू शकता किती असं सुंदर अशी डिझाईन आलेली आहे याची.
जास्त करून आता लेडीज मटकाच गळा काढतात त्यांना, कारण खूप गोल गळा लागतो त्याच्यामुळं. तर खोल गळा असल्यामुळं खूप छान अशी डिझाईन पण दिसती. आणि ही आपण डिझाईन पूर्ण करून घेतल्यानंतर नॉट्स लावून घ्यायचे. नॉट्स लावल्यानंतर आपण हे असं फुल आहे, तर आता तुम्ही कसं फुल तयार करायचं ते मी तुम्हाला सांगितलं नाही ब्लॉगमध्ये, तर आपण पुढच्या ब्लॉगमध्ये आपण हे फुल कसं तयार करायचं ते तुम्हाला नक्की सांगेन. तर ही ब्लॉग जेवढं समजेल तेवढं मी तुम्हाला सांगते. जे आपण लटकन असं तयार करतो त्याच पद्धतीनं आपण तयार करून घ्यायचं. आणि जी छोटी सुई असते त्याच्यातून आपण धागा चुन्या पाडत पाडत त्यात धागा वळून घ्यायचा. धागा वळल्यानंतर ही सहा पाकळ्या आहेत, 1 2 3 4 5 6 अशा 6 पाकळ्या आहेत. 6 पाकळ्याचं फुल तयार करायचं. जे आपण धागा धरलेला आहे त्या धाग्याला आपण घट्ट बांधायचं, घट्ट एकदम जेवढी ताकद आहे तेवढी ताकदीनं आपण धागा बांधून घ्यायचा. बांधून घेतल्यानंतर तर फुलही असं तयार होतं. फुल तयार झाल्यानंतर आपण सगळीकडं असं धाग्याने पॅक करून घ्यायचं. पॅक करून घेतल्यानंतर आपण जी मटका गळा काढलेला आहे त्याचा मध्य काढून ही फुल तयार करून तिथं सुईनी पॅक करून घ्यायचा. आणि जे आपण हे असं तयार करतो ते ह्याच्यामध्ये आपण नॉट्स लावून पॅक करून घ्यायचं. तर आता तुम्हाला ही अशी डिझाईन दिसणार नाही, तर मी खाली टेबलवरती ठेवून तुम्हाला पूर्ण डिझाईन दाखव. अशी जवळून तुम्हाला डिझाईन दाखवल्यानंतर समजेल. तर आपण पिलटा कसे घेतलेले आहेत ते पण तुम्हाला समजेल. या आपण पिलटा खाली घेतलेल्या आहेत अशा खालच्या साईडला अशा आपण पिलटा घेत घेत 1 इंचाची पिलटा तयार केलेले आहेत. आणि जी खालची साईडची प्लेट आहे ते आपण ह्या साईडचा कोपरा आणि ह्या साईडचा कोपरा असा वरती घेऊन इथं मणी पॅक केलेला आहे. अशा पूर्ण पिलटा आपण एकाच पद्धतीनं लावून घ्यायचा आहे हंड्या आकारला. या पद्धतीनं आपण पिलटा तयार करून मणी लावून करून घ्यायचा आहे. मणी लावून घेतल्यानंतर तर हे फूल तयार करून तुम्हाला ह्या फुलाचं पण सांगितलेलंच आहे. खूप छान असा मटका गळा डिझाईन दिसती, बघू शकताय तुम्ही किती सुंदर असा, खूप सुंदर अशी डिझाईन आलेली आहे. जर तुम्हाला ही डिझाईन आवडली असेल तर कमेंट करून नक्की सांगा.
जर तुम्हाला ही डिझाईन आवडली असेल तर कमेंट करून नक्की सांगा. नंतरच्या ब्लॉगमध्ये आपण नक्की भेटूया आणि नेक्स्टच्या व्हिडिओला आपण नवीन डिझाईन घेऊया. तोवर आपण या व्हिडिओला इथंच थांबूया. धन्यवाद.